काय होईल की प्लॅन्ट पॉप्युलेशन आपल्याला योग्य प्रकारे केल्या जाईल इथं, आणि प्लॅन्ट पॉप्युलेशन जर योग्य झालं तर अर्थात अर्थही आपल्याला ऊसशास्त्र जे सांगतं त्या हिशोबानं आपल्याला ऊसाचा प्लॉट हा 100 टनाच्या पुढे घेऊन जाता येईल. ऊसशास्त्र काय सांगतं, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. मग आपलं एक एकरचं क्षेत्रफळ किती आहे, 43,560 स्क्वेअर फूट. तर 43,560 स्क्वेअर फुटामध्ये 43,560च ऊस आपल्याला असणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये 43,560 जरी नाही बसले, 40,000 बी भरले तर 40,000 मल्टिप्लाय एका ऊसाचं वजन 2.5 किलो, 40,000 मल्टिप्लाय 2.5 किलो म्हणजे जवळपास आपल्याला 100 टन प्लस ऊस उत्पादन इथं एक एकरमध्ये निघू शकतं. पूर्ण हा एक एकरचा प्लॉट आहे, त्यामुळे इथं आपण व्यवस्थापन तसं करणार आहोत. 100 प्लस टन उत्पादन आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे या शेतामध्ये. तर तुर्तास आता 5.5 बाय 1.5 वर आम्ही लागवण करू.